नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे गाणी गाऊया बाप्पाची, गाणी गाऊया बाप्पाची. आणू बाप्पाला बाप्पाला वाजत गाजत, आणू बाप्पाला बाप्पाला वाजत गाजत, गाणी गाऊया गाऊया गाणी गाऊया बाप्पाची नाचत नाचत, गाणी गाऊया बाप्पाची नाचत नाचत. बाप्पा येईल ऐटीत आपल्या घरात, बाप्पा येईल ऐटीत आपल्या घरात, भक्तिभावाचा उल्हास आपल्या मनात, भक्तिभावाचा उल्हास आपल्या मनात, करू मंगल मूर्तीचे सुंदर स्वागत, गाणी गाऊया बाप्पाची नाचत नाचत. छान आरास मांडली बाप्पाला बसाया, छान आरास मांडली बाप्पाला बसाया, त्यात बसवून त्याचा शृंगार करूया, त्यात बसवून त्याचा शृंगार करूया. फळे मंगल कलश समोर ठेवत, गाणी गाऊया बाप्पाची नाचत नाचत. दहा दिवस सुंदर आरती म्हणूया, दहा दिवस सुंदर आरती म्हणूया, बाप्पा मोरयाचा गजर प्रेमाने करूया, बाप्पा मोरयाचा गजर प्रेमाने करूया. रात्र जागवू या सारे कीर्तन ऐकत, रात्र जागवू या सारे कीर्तन ऐकत, गाणी गाऊया बाप्पाची नाचत नाचत. सार थोरांना ठेवील गणेश सुखात, सान थोरांना ठेवील गणेश सुखात, भाव पवित्र राहील सदैव मनात, भाव पवित्र राहील सदैव मनात, कृपा करील सदा तो सोबत राहत, कृपा करील सदा तो सोबत राहत, गाणी गाऊया बाप्पाची नाचत नाचत, आणू बाप्पाला बाप्पाला वाजत गाजत, गाणी गाऊया बाप्पाची नाचत नाचत. धन्यवाद.